नमस्कार, मी जयश्री इटकूरकर. आत्ताच दहावीत गेलेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधावा म्हणून मी इथे आहे. विद्यार्थ्यांनो, विज्ञानाचा अभ्यास करणं हे दोन पद्धतीसाठी असतं. एक म्हणजे विज्ञान विषय म्हणून आणि एक आपण म्हणूयात की विज्ञान ही आपली जीवन पद्धती झाली पाहिजे. आपल्या आजूबाजूला जे आपण पाहतो त्याच्याविषयी आपल्या मनात शंका उत्पन्न होणं, चौकसपणा उत्पन्न होणं, त्या प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी आपण केलेली प्रगती, या सगळ्या गोष्टींना एकत्रितरित्या आपण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतो. म्हणून फक्त विज्ञान शिकायचे, आउट ऑफ मार्क्स आणायचे एवढाच आपला उद्देश असला नाही पाहिजे विज्ञान शिकत असताना. तर आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये बाणवला पाहिजे, हे आपलं प्राईम उद्दिष्ट आहे. हे पहिल्यांदा आपण लक्षात घेऊ. आता विज्ञानाचा अभ्यास कसा करायचा, तर आपल्याला माहिती की विज्ञानाचे काही संबोध किंवा संकल्पना असतात, काही टर्म्स आणि कन्सेप्ट्स असतात. या कन्सेप्ट्स ते आपण नव्यानं दहावीत शिकणार आहोत आहे असं काही नाही आहे. आपण पहिलीपासून, मी म्हणेल बालवाडीपासून छोट्या छोट्या विज्ञानाच्या संकल्पना शिकत असतो आणि त्याच संकल्पना नंतर विस्तारत जातात, का त्याची काठिण्य पातळी वाढते आणि आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं असतं त्या प्रकारच्या प्रश्नांचं. म्हणून हे आपल्याला सगळं माहीत पाहिजे. यापूर्वीच्या अभ्यासावर बराचसा विज्ञानाचा भाग अवलंबून असतो. आपण बघतो की एखादा क्रिस्टल तयार होतो, तो क्रिस्टल तयार होताना कसं होत जातं की त्याच्यावर छोटे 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 थर जमत जातात. तसा विज्ञानाचा अभ्यास असतो. आपण जी माहिती मिळवलेली असते ती प्रोसेस करतो आणि काठिण्य पातळी वाढवून त्याचे आपण उत्तरं लिहितो. त्यामुळं नव्यानं अभ्यास पहिल्यांदाच करतो आहोत असं नाही, तुमच्या गाठीशी काहीतरी ज्ञान आहेच आहे, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. आता विज्ञानाचं पुस्तक जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल फर्स्ट आणि सेकंड सेक्शन्स आहेत दोन. मी तुम्हाला असं सुचवेल पहिल्यांदा की कोणत्याही विषयाचा अभ्यास करत असताना सुरुवातीला आपण त्याची प्रस्तावना वाचली पाहिजे. म्हणजे आपण धडे घटक शिकणारच आहोत, पण तो कोणत्या उद्देशाने शिकायचे, आपल्याला काय घरी न्यायचे, आपल्या मनात काय लक्षात राहिलं पाहिजे, हे ऑब्जेक्टिव्ह आपले ठरले की त्या पद्धतीने आपल्याला त्याचा अभ्यास करणं सोपं जात असतं. त्यामुळे दोन्ही विभागाच्या प्रस्तावना वाचा. त्यानंतर असं लक्षात येईल की विज्ञानाच्या इतर अभ्यासामध्ये आणि विज्ञान विषयाच्या अभ्यासामध्ये काय फरक असतो, तर पारिभाषिक शब्दांचा उपयोग. विज्ञानामध्ये फक्त आशय समजून आणि आशय लिहून चालत नाही, तर आपल्याला त्याच टर्म्स, तेच पारिभाषिक शब्द वापरावे लागतात. त्यामुळे तशा पद्धतीची आपल्याला सवय झाली पाहिजे. त्याआधी मी तुम्हाला सुचवेल की पहिल्यांदा पुस्तकाचं वाचन. आपल्याकडे असं असतं खूपदा की आपण नेहमीच की वर्गामध्ये विज्ञानाच्या शिक्षकांनी पुस्तक आणायचं नाही, त्यामुळे विद्यार्थी पुस्तक आणत नाहीत आणि मग त्यांचं जे थरो रीडिंग व्हायला पाहिजे त्या पुस्तकाचं ते होत नाही. त्यामुळे सुरुवातीला सगळे धडे आपण पहिल्या शब्दापासून ते शेवटच्या शब्दापर्यंत छान वाचले पाहिजे. म्हणजे लाऊड रीडिंगही हवं आणि सायलेंट रीडिंगही हवं. त्यानंतर आपण प्रश्नांची उत्तरं, विज्ञान हा बराचसा भाग हा पाठांतरावर अवलंबून असतो. आपल्याला फरक स्पष्ट करा पाठ करतो आपण, डेफिनेशन्स पाठ करतो, असे कितीतरी गोष्टी असतात ज्या पाठांतराच्या असतात. आणि त्यामुळे काय असतं की ज्या जो पाठांतरामध्ये पक्का त्याचा विज्ञानाचा काही भाग हा आपोआप तयार होतो. हे जसं असतं तसं विज्ञानामधले संबोध आणि संकल्पना या मात्र आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि आता आपण बघतोय की आत्ताचे जे आपले पेपर्स आहेत हे पेपर्स पूर्वीच्या काळासारखे स्मरणशक्तीवर, म्हणजे आमच्या वेळेस स्मरणशक्तीवर असायचे आधारित, तर आत्ता तसं नाही आहे. आत्ता तुमच्या आकलनावर, तुमच्या कॉम्प्रिहेन्शनवर किंवा आपण ल अंडरस्टँडिंगवर अवलंबून असतात. त्यामुळे ती कन्सेप्ट तुम्हाला कळली असेल पूर्णतः तरच तुम्ही त्याच्या प्रकारचे ट्विस्टेड प्रश्न त्या विषयीचे आपण सोडवू शकतो. त्यामुळे आत्ता ड गटातले म्हणा किंवा ज्याला आपण हॉट्स असं संबोधतो, हायर ऑर्डर थिंकिंग स्किल्स, त्याच्यावर जे पेपर प्रश्न सेट होतात ते प्रश्न पा पाठ नाही करायचे, ते तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर, तुमच्या इंटेलिजन्सवरच ते तुम्हाला सोडवता येतात. त्यामुळे त्या कन्सेप्ट्स आपल्याला सगळ्या व्यवस्थित माहीत पाहिजेत, हेही आपण लक्षात. म्हणजे नेहमी विज्ञानाचा अभ्यास करताना मला काय पाठ करायचे, म्हणजे माझ्या मेमरायझेशन, मेमरीवर आधारित काय कोणते प्रश्न मला येणार आहेत आणि माझ्या अंडरस्टँडिंगवर कोणते प्रश्न येणार आहेत, हे आपल्याला पहिल्यांदा त्याचं कॅटेगरायझेशन करता आलं पाहिजे, ते डिव्हाइड करता आले पाहिजे. म्हणजे मग ते पाठ करायचे आणि लिहायचे असे प्रश्न काही. आता त्याच्यानंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला पॅटर्न सगळा माहीत पाहिजे. हे तर तुम्ही करालच, सगळा पॅटर्न तुम्हाला प्रश्नाचा प्रकार माहीत, प्रश्न प्रकार माहिती पाहिजेत. पुन्हा अभ्यासाचे दोन प्रकार आहेत, एक प्रश्न प्रकार निहाय आणि एक घटक निहाय. म्हणजे एखादी व्यक्ती काय करते की वेटेज पाहते, एखादा विद्यार्थी काय करेल की एखाद्या घटकाला किती वेटेज आहे याचा विचार करेल आणि समजा असे असेल की दोनच मार्काचं वेटेज असेल आणि तो धडा खूपच कठीण जात असेल तर एखादा काय करेल, तो ड्रॉप करेल, असंही होण्याची शक्यता असते. पण तसं करण्यापेक्षा प्रश्न प्रकारानिहाय जर तुम्ही केलं तर त्या प्रकारचे प्रश्न हे तुमचे सगळे तयार होतात. असं दोन्ही पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो. आता आपण थोडासा पॅटर्नचा विचार करू. आपला पहिला प्रश्न जो असणार आहे तो आहे ऑब्जेक्टिव्ह दहा मार्काचा, ज्याच्यापैकी पाच मार्क हे आपले असणार आहेत फक्त आणि फक्त एम सी क्यूवर. आता एम सी क्यूमध्ये बहुतांश वेळेला काही वेळेला आपल्या प्रॅक्टिकल बुकमधले जे एम सी क्यूज असतात ना ते पण येतात. एम सी क्यूमध्ये ज्या सूचना असतात की तुम्हाला आद्याक्षरं लिहायचे, तर तुम्ही आद्याक्षरच लिहिले पाहिजेत, तिथे पूर्ण रिकाम्या जागा भरण्याची गरज नाही. एकतर त्याच्यामध्ये वेळ आणि एफर्ट्स दोन्ही वाया जातात आणि मुळात इम्प्रेशन असं पडतं की याला सांगितलेली सूचना कळत नाही का, म्हणून आपल्याला जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने आपण सोडवायचे. त्यानंतरचा दुसरा असतात ज्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हच वेगवेगळ्या प्रकारचे असतात, कोरिलेशन्स वगैरे, ते पण प्रश्न सोडवायचे. म्हणजे आत्तापर्यंतचा आमचा असा अनुभव आहे की ज्यामध्ये मुलांना नव्याण्णव पडतात पण त्याचा जो गेलेला एक मार्क असतो तो फक्त आणि फक्त एम सी क्यूचा असतो. त्याचा कधीही मोठ्या प्रश्नांमध्ये किंवा चौथ्या तिसऱ्या दुसऱ्या प्रश्नामध्ये एकही मार्क जात नाही. म्हणजे एकतर तो धांदरटपणाने जातो, नाहीतर मग आपल्याला ते लक्षात नाही आलं, सापडलं नाही, त्याची काही लिंक लागली नाही तर जातो. त्यामुळे हा पहिला प्रश्न. दुसरा आणि तिसरा प्रश्न, दुसरा प्रश्न दहा मार्कांचा, तिसरा पंधरा मार्कांचा. दुसऱ्या प्रश्नामध्ये त्या मानाने तुम्हाला ऑप्शन्स कमी आहेत, ज्याच्यात तुम्हाला तीन आणि दोन असं प्रत्येक प्रश्न हा तुमचा दोन मार्कांचा असणार आहे. पाचपैकी तीन लिहायचेत आणि तीनपैकी दोन लिहायचे. त्याच्यामध्ये सेकंडचं असेल तर एन्व्हिरॉन्मेंटचा वगैरे असेल, जर बाकी असेल तर दोन मार्काचं कधी गणित, कधी तीन मार्काचं फर्स्टमध्ये गणित, अशा पद्धतीचं असेल. आणि तिसऱ्यामध्ये भरपूर ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये आठपैकी आपल्याला पाच सोडवायचे. यामध्ये सुद्धा असं होतं की प्रश्न म्हणजे प्रत्येक प्रश्न वाचून त्याच्यावर आपण योग्य उत्तर लिहिलं पाहिजे. सपोज एखादा प्रश्न आहे, उदाहरण सांगते की एनोरोबिक रेस्पिरेशनचा प्रश्न आहे आणि तुम्ही तुम्हाला सगळ्या त्या ह्या फिलअप करायचा चार्ट, तो तुम्ही एकदम छान चार्ट फिलअप करता, त्याच्यामध्ये बारीक कुठेतरी ओळ लिहिलेली असते की या या प्रकारच्या रेस्पिरेशनचं नाव काय आणि ते तुमच्या नजरेतून सहज चुकतं सुटतं आणि मग त्याच्यामध्ये एक मार्क जातो. त्यामुळे असं होण्याची शक्यता असते. म्हणून आपण सोडवत असताना एक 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 प्रश्न सोडवत सोडवत खुणा करत करत असं सावधानीने सोडवायचं आहे. नंतरचा जो शेवटचा प्रश्न असतो तो पाच मार्कांचा, चौथा प्रश्न दोन आहेत तुम्हाला, त्याच्यामध्ये एक सोडवायचा आहे. जर मी आत्ता म्हटलं तसं जर पाठांतरावर आधारित प्रश्न असेल आणि तुमचा तो प्रश्न संपूर्ण तयार असेल तर तो प्रश्न आधी लिहिणं प्रेफर करायचं आणि नंतर दुसरा प्रश्न जो असतो ज्याच्यामध्ये एक एक मार्काचा असतो त्याच्यामध्ये जर पूर्ण तयारी नसेल तर तुम्ही तो प्रश्न सोडवू शकता. ज्यामध्ये तुम्हाला एकतर पॅरेग्राफ असेल त्याच्यावरचे प्रश्न आहेत, जसं तुम्हाला भाषा विषयामध्ये असतं तशाच पद्धतीचे प्रश्न एक एक मार्काचे असू शकतील किंवा कधी तीन मार्काचा एक, कधी दोन मार्काचा एक अशा पद्धतीचा असेल. याच्यामध्ये दोन्ही प्रकारचा फायदा आहे, ज्याची तयारी आहे त्याचा फायदा आहे कारण त्याला एक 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 पडत जातात आणि जर तयारी नसेल तर मग एका छोट्या शब्दासाठी तुमचा एक मार्क जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही असा विचार करायचा की आपल्याला यातलं नेमकं कॉन्क्रीट आपलं काय तयार आहे जे तयार आहे तेच आपण डिलिव्हर करायचं. आणि मग जर तुमच्याकडे वेळ शिल्लक असेल तर मग तुम्ही एक्स्ट्रासाठी विचार करू शकता. हे सगळं करत असताना आपल्या डोक्यामध्ये तो पूर्ण चार्ट म्हणजे पेपर सोडून येताना मला किती मार्क पडतात हे आधीच त्या मुलाला माहीत पाहिजे. आणि जर चांगली तयारी असेल तर तुमचा दीड तासामध्ये पेपर पूर्ण होतो, अर्धा तास तुमच्याकडे कंप्लीट शिल्लक राहतो चेकिंग वगैरेसाठी. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही जर करत गेला तर ते तुम्हाला सोपं जातं. आता या सगळ्यामध्ये सुरुवातीचा भाग शिक्षणाचाच भाग म्हणजे पहिला आहे तो म्हणजे लिसनिंग. तुम्ही वर्गामध्ये किती छान ऐकता यावर तुमचं सगळं यश अवलंबून असतं. म्हणजे you win there. पन्नास टक्के तुमची लढाई तिथंच असते. शिक्षकांचा शब्द न शब्द आपण अगदी कानात प्राण आणून जर ऐकला तर पन्नास टक्के अभ्यास हा सगळ्या विषयांचा तयार होत असतो. त्यामुळे हे मी तुम्हाला सांगेल की लिसनिंग तुमचं उत्तम पाहिजे. त्याच्यानंतर एकदा धडे वाचणं, प्रश्नांची उत्तरं तयार करणं, त्या फॉर्ममध्ये करणं, मग नंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय कमी जास्ती आहे याच्या सुधारणा तुम्ही पाहून घ्याल. आणि हे सगळं करत असताना सेल्फ स्टडीला वेळ उरला पाहिजे. दहावीच्या मुलांचे खूप हाल होतात शाळा आणि ट्युशन्समध्ये. जोपर्यंत तुम्ही त्याला सेल्फ स्टडीसाठी, जसं आपण बघतो ना की डायजेशन नुसतं करतो पण ॲसिमिलेशन झालं नाही तर काहीच एनर्जी तयार होणार नाही, तसं तुमचं ते तुम्ही सगळं जे डायजेस्ट केले ते ॲसिमिलेट झालं पाहिजे, पुन्हा तुम्हाला त्याच्यावर कम्पॅरेटिव्ह स्टडी करता आली पाहिजे. हे सगळं तुम्ही करणं म्हणजे तुम्ही भले शाळा ट्युशन्स कितीही करा, त्या प्रत्येक विषयासाठी दिवसभरामध्ये एक तास तुम्ही जर दिला तरच तुमचं ते यश आहे. नाहीतर मग तुम्ही नुसती पोपटपंची, आणि मग त्यावेळेला पोपटपंची तुमची हंड्रेड मार्क कधीच मिळू शकत मिळवू शकत नाही. तो एक मार्काचं तुमचं दुखणं हे पोपटपंची कायम ठेवेल. म्हणून लक्षात घ्यायचं की आपण पूर्णपणे हा अभ्यास करायचा. आणि एक डिसेंबरला शाळा तशी काळजी घेतच असते, पण एक डिसेंबरला तुमचा पूर्ण सिलेबस म्हणजे पूर्ण अभ्यासून झालं पाहिजे आणि एक डिसेंबरपासून तुम्ही रिव्हिजन करणं. त्याच्या आधी मी सुचवेल तुम्हाला की काही प्रॅक्टिकल बुक वगैरे हे जे असतात ना ते सुद्धा आपण आधी करणं, स्वाध्याय आधी करणं. काय होतं म्हणजे आता वर्षानुवर्षाचा आमचा अनुभव आहे की मुलांना काही सांगितलं की नंतर शेवटी शेवटी जानेवारी महिन्यामध्ये त्यांना जाग यायला लागते आणि मग ते सगळ्या या गोष्टींसाठी धावाधाव सुरू करतात आणि मग तुमचा जो अभ्यास आहे, तुम्हाला जो एक्झॅक्ट वेळ द्यायला पाहिजे हे सगळं राहून जातं. त्यामुळे लिखाण काम आहे किंवा सबमिशनचं जे काम आहे ते सुरुवातीच्या जून जुलैमध्येच आपल्या शिक्षकांच्या मदतीने त्यांना विचारून त्यांना हवं तसं ते आपण पूर्ण करायचं.
आणि मग जानेवारीमध्ये फक्त प्रश्नोत्तर सोडवणं, म्हणजे जानेवारीचा महिना हा तुमचा क्वेश्चन पेपर सोडवणं एवढ्यासाठीच दिला पाहिजे. आणि मग फेब्रुवारीमध्ये आपण काही मायक्रो नोट्स काढलेले असतात किंवा आपण जे काही यापूर्वी केले ते फाईल करत बसणं. अगदी मार्च एंडला प्रॅक्टिकलच्या आधी वगैरे असं तेव्हा पण खूप प्रश्नपत्रिका वगैरे सोडवून आपण स्वतःला दमवू नये असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. मग त्याच्यामध्ये काय होतं की सारखं लिहून लिहून हात दुखायला लागतात, कंटाळा येतो, फटीग येतो आपल्याला. तर ते फेब्रुवारी एंडला नाही करायचं, कारण मार्चच्या बहुतेक एक किंवा दोन तारखेला परीक्षा सुरू होते, तर पंधरा मार्चला तुमचं लिखाणकाम थांबवायचं आणि नुसतं हां फार उपयोग आहे हा. आता हे हे कदाचित कोणाला नाही पटणार, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, पण मला असं लक्षात येतं की अगदी अठ्ठावीस मार्च फेब्रुवारीपर्यंत मुलं नुसतं लिहित राहतात आणि मग ते लिहिणं त्यांचं प्रश्नपत्रिका सोडवणं हे इतकं मेकॅनिकल होतं की अगदी एखादी रांगोळी बघून काढावी तसं होतं. तर तसं नाही झालं पाहिजे. आपलं लिखाण आणि आपल्या मेंदूला ते जोडणं हे जर व्यवस्थित झालं तरच त्याचा परिणाम तुम्हाला मिळणार आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. आपण आपला स्वतःचा विचार, आपले काही शिक्षक, काही तज्ज्ञांचं मत अजून घेऊन विचार करू शकता. पण असं सगळं करत गेलात तर तुम्ही पंधरा सतरा फेब्रुवारीला असं फ्री पाहिजे की मला केव्हा पेपर आला तर मी कधी एकदा लिहायला बसतो की असं झालं पाहिजे. अशी तयारी हुशार मुलांची झाली पाहिजे. ठीक आहे.